नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार मार्च आणि आता आपण पाहूयात की मार्च ते मे या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील, मार्च महिन्यात राज्यात पावसाची काय शक्यता आहे, हवामान विभागाचे काय अंदाज आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम तर मार्च ते मे या कालावधीतील दिवसाचं तापमान पाहिलं तर राज्यात विदर्भ असेल, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा अधिक राहील. त्यातल्यात नागपूर, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ, त्यानंतर अकोला, बुलढाणा, नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि कोकण किनारपट्टी या ठिकाणी तापमान जास्त राहण्याची शक्यता ही बऱ्यापैकी जास्त प्रमाणात आहे. इतर ठिकाणीसुद्धा राज्यात तापमान हे जास्तच राहण्याचा अंदाज आहे. गोव्यातही तापमान नेहमीपेक्षा जास्त, बेळगावमध्ये तापमान नेहमीपेक्षा जास्तच राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर दिवसा तापमान जर रात्रीचं तापमान जर पाहिलं तर या ठिकाणी विदर्भाच्या पूर्व भागात रात्रीचं तापमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्त राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र या ठिकाणी सुद्धा जे काही तापमान आहे रात्रीचं ते नेहमीपेक्षा जास्त राहण्याचाच अंदाज या ठिकाणी दिसतोय. म्हणजे मार्च ते मे या कालावधीत आपल्याला यंदाचा जो काही उन्हाळा असेल तो खूप कडक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कारण या दरम्यान राज्यात ज्या काही उष्णतेच्या लाटा येतात त्यांची संख्यासुद्धा यंदा वाढणार आहे. म्हणजे नेहमीपेक्षा उष्णतेच्या लाटा ह्या जास्त दिवस चालतील. मार्च ते मे या कालावधीत खास करून नाशिक, पालघरचे उत्तरेकडील भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तरेकडील काही भाग, बीड, लात लातूर, धाराशिव, सोलापूरचे काही भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, वर्धा, नागपूर हे जे काही बरेचसे राज्यातील जिल्हे आहेत या ठिकाणी या कालावधीत मार्च ते मे या कालावधीत नेहमीपेक्षा पंधरा दिवस जास्त उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. दरवर्षी जेवढी उष्णतेची लाट येतात त्याच्यापेक्षा पंधरा दिवस जास्त उष्णतेची लाट ही पाहायला मिळेल. त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी नेहमीपेक्षा साधारणतः सहा ते नऊ दिवस अधिक उष्णतेची लाट पाहायला मिळेल.
पुणे असेल, त्यानंतर सोलापूरचे राहिलेले भाग असतील, सांगलीतील काही भाग आहेत, हा जो काही भा पट्टा आहे या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा सहा ते नऊ दिवस अधिक उष्णतेची लाट राहील. इकडे साताऱ्याचे दक्षिण भाग, कोल्हापूरचे उत्तरेकडील भाग या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा तीन दिवस जास्त उष्णतेची लाट पाहायला मिळेल आणि मुंबईच्या आसपास नेहमीपेक्षा दोन दिवस अधिक जास्त उष्णतेच्या लाट पाहायला मिळण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवते. जेवढ्या उष्णतेच्या लाटा असतात त्याच्यात ह्या उष्णतेच्या लाटांच्या दिवसाची भर पडण्याचा अंदाज आहे. म्हणजेच मार्च ते मे हा कालावधी राज्यात असहनीय उष्णतेचा राहणार आहे. आत्ताच त्याबाबतचे काय तुमचे उपा उपाययोजना असतील किंवा काही प्रिकॉशन्स असतील ते तुम्ही आत्ताच करू शकता शेतीसाठी. त्यानंतर जर आपण फक्त मार्च महिन्याचा अंदाज पाहिला तर फक्त मार्च महिन्याचा जर अंदाज दिसतोय त्यात नाशिक, धुळे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मराठवाड्यातील बहुतांश सर्व जिल्हे, पश्चिम विदर्भातील सर्व जिल्हे म्हणजे अकोला, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर इकडे यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदियाचे काही भाग आहेत, याही ठिकाणी नेहमीपेक्षा तापमान अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. राहिलेल्या ठिकाणीसुद्धा गडचिरोली असेल, सोलापूर, लातूर असेल, त्यानंतर इकडे बीड असेल, मुंबई, ठाणे, पालघर असतील, रायगड असेल, याही ठिकाणी नेहमीपेक्षा दिवसाचं तापमान मार्चमध्ये म्हणजे या महिन्यात जास्तच राहण्याचा अंदाज आहे. आपण मागच्या महिन्यातही फेब्रुवारीमध्ये पाहिलं असेल, जानेवारीही पाहिलं असेल, हे जे काही तापमान आहे ते अधिक पाहायला मिळते. आणि एक चिंतेची गोष्ट आहे, आता सध्या कमकुवत लानिना आहे, पण लानिनाच्या काळामध्ये थोडंसं हवामान थंड राहायला पाहिजे, मात्र यावेळेस तसं दिसत नाही. ता जागतिक तापमानवाढ इतकी झालेली आहे त्याचा आता स्पष्टच आपल्याला चित्र दिसू लागलेलं आहे की लानिना असूनही जानेवारी फेब्रुवारी गरम राहिला आणि आता लानिना कमकुवत होतोय अजून पुढे जाता जाता, तर अजून तापमान वाढ अपेक्षित आहे. हे दिवसा तापमानाच्या नंतर जर आपण मार्च महिन्यामध्येच रात्रीचं तापमान जर पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्यानंतर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणेचा भाग असेल, लातूर, नांदेड, परभणी, बीड, जालन्याचा भाग असतील, याही ठिकाणी रात्रीचं तापमान नेहमीपेक्षा जास्त राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर याही भागांमध्ये रात्रीचं तापमान नेहमीपेक्षा अधिक राहण्याचाच अंदाज आहे. आणि मार्च महिन्यामधील जर उष्णतेच्या लाटेंचे दिवस जर मोजले तर राज्यात मार्च महिन्यात सुद्धा उष्णतेच्या लाटा येतात. फेब्रुवारीत उष्णतेच्या लाटा कोकण किनारपट्टीला पाहायला मिळाल्या आणि मार्चमध्ये कोकण किनारपट्टीवर तर उष्णतेच्या लाटा अधूनमधून पाहायला मिळतीलच, पण त्यातल्यात अंतर्गत भागांमध्ये उष्णतेच्या लाटा या दिसू लागतील. एक नऊ दहा तारखेनंतर तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळेल आणि याच दरम्यान राज्यात उष्णतेच्या लाटा जास्त सक्रिय राहतील.
म्हणजेच चंद्रपूर असेल, गडचिरोलीचे भाग आहेत, नागपूर, वर्धा, अमरावती, त्यानंतर इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, ला त्यानंतर हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचा भाग आहे, जळगाव आहे, धुळेचे पूर्वी भाग, नाशिकचे पूर्वेकडील भाग असतील. या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये उष्णतेच्या लाटा ज्या असतील त्या नेहमीपेक्षा चार ते पाच दिवस जास्त चालण्याचा अंदाज आहे. तर राहिलेले भाग आहेत ज्यात पालघरचे उत्तर भाग, नाशिकचे राहिलेले भाग, धुळे नंदुरबारचे पश्चिम पट्टा, भंडाऱ्याचा गोंदियाचा काही भाग या ठिकाणी नेहमीपेक्षा दोन ते तीन दिवस जास्त उष्णतेच्या लाटा दिसतील. सांगलीमध्ये नेहमीपेक्षा दोन ते तीन दिवस जास्त उष्णते उष्णतेच्या लाटा दिसतील. अहिल्यानगरच्या पूर्व भागांमध्ये तीन ते चार दिवस जास्त उष्णतेच्या लाटा दिसतील. तर पश्चिम भागांमध्ये अहिल्यानगर किंवा पुण्याचा काय भाग असेल या ठिकाणी एक ते दोन दिवस जास्त उष्णतेच्या लाटा या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. म्हणजे मार्च महिन्यापासूनच आपल्याला तीव्र उष्णतेच्या लाटा या पाहायला मिळतील आणि एप्रिलमध्ये तापमान अधिकाधिक वाढत जाईल. मेमध्ये सुद्धा आपल्याला जास्त तापमान पाहायला मिळेल. आणि सध्याचा हवामान विभागाचा जो काय अंदाज आहे त्यानुसार पावसाबाबत जर आपण बोलायचं झालं तर सहसा हा जो काय मार्च महिना असतो याही महिन्यामध्ये राज्यात पाऊसमान कमी असतंय आणि त्यात त्यात उष्णतेच्या लाटांनंतर एखाद्या वेळेस कमी दाबाचा पट्टा जर निर्माण झाला राज्याच्या अंतर्गत भागातून असा गेला तर काही ठिकाणी थोडासा गडगडाटी पाऊस होतो, पण तोही खूपच कमी प्रमाणात असतो. आणि यंदाचा जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर यात सांगली, कोल्हापूर, गोवा, बेळगावच्या भागातच जे काही पाऊसमान आहे ते नेहमीपेक्षा थोडंसं अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे थोडेसे भाग आणि राहिलेला संपूर्ण मराठवाडा, बुलढाण्यातील काय भाग, धुळेचा काय भाग असेल, नाशिकचे काय भाग आहेत उत्तरेतील या ठिकाणी सुद्धा मॉडेल सध्या नेहमीपेक्षा थोडासा जास्त पाऊस होण्याची शक्यता दाखवते. सध्या ही शक्यता पस्तीस ते पंचेचाळीस टक्के इतकीच आहे. आणि सहसा मार्चमध्ये पुढील दहा ते पंधरा दिवसही राज्यात काही पावसाची शक्यता दिसत नाही. आणि हा जो फक्त दक्षिणेकडील भाग असू शकतो, कोल्हापूर, त्यानंतर गोवा, सिंधुदुर्ग, बेळगाव किंवा इकडे सांगलीतील काही भाग, या थोड्याशाच भागांसाठी मार्चमध्ये त्याही दुसऱ्या पट पंधरवड्यात पाऊस होण्याची थोडीफार शक्यता बनेल. इतर ठिकाणी सध्या तरी विशेष शक्यता दिसत नाही. काय बदल झाले, काय अपडेट असेल तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. आणि राहिलेले भाग आहेत नाशिकचा कमी पावसाचा, त्यानंतर इकडे रायगड, रत्नागिरी, कोल, त्यानंतर इकडे मुंबई, ठाणे, पालघरचे भाग आहेत या ठिकाणी च्या आसपासच म्हणजे जेवढा पडायला पाहिजे किंवा जितका कमी पडतो पाऊस तितकाच कमी राहील, म्हणजे पावसाची शक्यता जवळपास नाहीच आहे. त्यानंतर इकडे विदर्भात स्थिती अजून गंभीर आहे. विदर्भातही पावसाचा अंदाज नाही, नेहमीपेक्षा कमीच पाऊस राहील. विदर्भातील भाग असेल नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी किंवा वर्धा, अमरावती, अकोला या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा कमी पाऊसमान राहील. जळगावमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा कमी पाऊसमान राहील असा अंदाज दिसतोय. फक्त एखादा पश्चिमी आवर्त जर स्ट्रॉंग आला किंवा एखाद्या वेळेस कमी दाबाचा पट्टा अतिउष्णतेमुळे निर्माण झाला राज्याच्या मधोमध तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण सध्या तरी तशी शक्यता पुढील दहा ते पंधरा दिवसांसाठी बनत नाही. बाकी पुढे अपडेट्स तुम्हाला देण्यात येतीलच. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. हे जे काही आपण अंदाज पाहिले हे सर्व हवामान विभागाचे अंदाज आहेत आणि शेवटचा पावसाचा अंदाज सांगितला, राज्याच्या अति दक्षिण भागात थोडाफार पाऊस होईल असा आपला अंदाज आहे. राज्याच्या उर्वरित भागात सध्या तरी पावसासाठी पोषक स्थिती ही मार्च महिन्यामध्ये दिसत नाही, पण समजा काय बदल झाला तर आपण येत्या दिवसात त्याचे अपडेट्स देऊ. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.